इयत्ता पाचवीचे विद्यार्थी नाटक सादर करतात.
खुशाली, शाळमा चाल व.
तुम्ही कशाला फिरता रे?
नाही, नाही, मोठ्याने बोल.
खुशाली, शाळमा नाही येणार आज? हा. नाही ना, सरला सांगा ना का ना, तिनी तब्येत नाही बरोबर. हा. फोन करायला लावा. हा. खुशाली का बरं शाळेत नाही आली? हो सर, तिला बरं नाही वाटत ना, तिच्या मम्मीने ना फोन करायला लावले. हॅलो, कुठे फोन लागला? खुशालीची मम्मी बोलून राहील का? हो. खुशालीला शाळेत पाठवून द्या ना. का बरं? पेपर चालू आहे. हो का? हो. आता लगेच का? हो. खुशाली, जा तू लगेच, तू हे घेऊन ये, जा. सरला सांगा ना का ना, तिनी मम्मीस पोचाडी गया.
मध्ये वाटलं ना, पॉज करून घ्यायचं ना, पॉज करून द्यायचं, परत घे.
ए रंजना, कडे गईस? मग जेवायला दे ना. दे जेवायला. जेवायला दे.
इकडे तोंड करायला.
नाही का फक्त पेवाला. हॅलो, घर जेवण. कोण? हा. मग 3000 फीस लागली आहे. हो का? हो. आता लगेच लागणार आहेत का फी? हो. हो. हो, थांबा, मी लगेच घ्यायला येते बरं का, तिला कोणाच्या सोबत पाठवू नका. चल ग खुशाली.
3000. सरनी. अहो, मला माहिती आहे का? थांबा, मी 5 मिनिट येऊ ना हो. कोण आहे मधी?
हा, कोण आहे?
मी आहे मालकीन.
हा, ये.
काय आजचं काम काय करू?
झाडू दे.
झालं.
पुसून दे.
झालं.
पाणी भरून आण.
आणलं पाणी.
हा, जा मग आता.
माझे पैसे?
पुढच्या हप्त्यात भेटतील.
हो. मी आहे. साहेब, द्या ना पैसे 3000.
तुम्ही पहिले पण घेतले होते, ते दिलेच नाही.
अहो सर, पण अहो करू द्या ना प्लीज.
तुम्ही पहिले घेतले ते दिले नाही, माझ्या हातात पण आहे.
अहो द्या ना प्लीज, मी तुमच्या पाय पडते, द्या ना हो. अहो सर, द्या ना हो, मी तुमच्या भीक मागते, द्या ना हो सर.
नाही, मला काम आहे, मी जाते.
माणूस राहिलेला आहे, त्याच्याजवळ जाते आता, देतो का नाही पण. कोण आहे मधी?
मी आहे.
पैसे द्या ना हो साहेब.
तुम्ही मागच्या वर्षी पण 2000 घेतले होते, आतापर्यंत नाही दिले.
द्या ना हो, मी नंतर लगेच परत करून देईन.
नाही, मला काम आहे, मी चाललो. रंजना, कडे काय खुशाली?
मला नाही माहीत.
कडे काय सांगणार?
ती बाहेर काय?
माझ्या झोपी घ्या दिवाणीत मला उठायला देसस.
हो.
हा, तुम्ही मागच्या वर्षी पण 5000 घेतले, ते पण नाही दिले नाही.
अहो द्या ना हो.
हा, तुम्ही मागच्या वर्षी पण काय केलं नाही, काम आहे, मी चालली.
झोप ना. आता ना त्याला बघत बस, नाना पडेल आणि काहीच नाही बस. ते पेरीस ना बघत बस, घेत जाऊ चाल. उठा बघ. पण 90 पाहिजे आणू चाल. माणसाला चाल तू.
काय झालं तुम्हाला? माझा नवरा खूप दारू पितो, त्याला काहीतरी सांगा ना हो.
त्यांना आता निंबू उतरवून पाजून द्यायचं, मी करून देतो.
हो.
पाय पसरून बसा. आता झालंय, ते निंबू फोडून पाजून द्यायचे त्याला.
हो.
आणि पुढच्या खेपाला येताना दोन बकरे घेऊन यायचं.
हो, बकरी आणतो.
हो.
धंदाच नाही ना, शेत नाही ना, ती शेतवर शेत लागा ना यार घर. पण आता ना त्याला ना पुढच्या वेळेस आता ना आपण ना तिला घेत जाऊ आपण बरं का. आता फरकच नाही पड राहिलेल, आता घेत जाऊ आपण, थांब.
आता नाही दारू प्यायला निघी जाव, ते जाऊ दे, जमू दे.
हो, खूप असतं मग यावर. कशी बी नाही राहिलेल, तो का घ्या अजून. निघी. चालतं. आता ना त्याला ना आता आपण ना अजून एक आपण, तू लवकर लवकर तयार कर, आता ये जावा.
अरे मला कशाच राहणार रे? घरात जा बरं का. अरे त्याला मला कशाच राहणार ना बा?
अजून दारू पिवायला जा ना.
कशा राहणार बा?
कशाच होई राहणार बा? तर अजून तोंड करीस ना, कशाच होई राहणार बा? चला आता ती भगत पाच जावाला.
निरंजन, अलख निरंजन. काय फरक नाही पडला का?
नाही, नाही, काहीच फरक नाही
निंबू पाजला?
हो, पाजला होता.
त्याला कुकू लावला?
नाही लावला.
त्याला कुकूच तुम्ही लावला नव्हता.
मी विसरूनच गेली.
आता मी लावून आणि आखो एकादम चढवून देतो.
हो, द्या ती.
ओम रोम शा. पाय पसरून बसा. ओम रोम शाह, ओम रोम शाह, ओम रोम शाह, ओम रोम शाह, ओम रोम शाह. याला पाजून द्या. तुम्ही मागल्या वर्षी येताना आता आले तर दोन बकरे घेऊन यायचं का? आले का घेऊन?
हो, हा, आलेले आहेत ना. किती? दोन सांगितले होते ना?
हो.
हो, आणलेले आहेत. थांबा, मी लगेच आले.
हो.
हे तुमच्या बकरे आणलेले.
पर्या.
जाऊ का आता आम्ही?
जा आता. पर्या आवाज कळू जेवण करीन मर्जा काय माहिती आपल्याला पळायचा घर पळी जाऊ.
चल.
इकडं.
परत आता काय करू माय? पुरा तो डोकाला त्रास. आता महिना मालकीन पण जाऊ पैसा मागायला, त्यांनी काहीच नाही.
मग चांगला खुशी दाखवायला माणूसला सांगायचं.
ते फ्लावर वरती ती आळी पडते बघा, सारी आळीच्या सारखी. ती आळी म्हणजे त्याचा औषध आहे का? किती वाला आहे? हा, द्या की एक. खुशी आहे मी तुला काय लया पक्का भारी लागलो, माझी पिघील. थोडासा. काय ठरलं? अहो, माझी पिल ना, पियता खरी तू. हॅलो, हॅलो.
आज तर खुशीची मम्मी फी द्यायला लायला होती. मी गरीब भरून. अरे, हे काय झालं? पाटील, सरपंच, मालकीन, या, या.
करत्याने जर आपण दारूच्या व्यसनी गेला तर आपल्या परिवाराचं, आपल्या कुटुंबाचं काय हाल होतात, या नाटकातनं त्यांनी सादर केलेलं आहे. पुढील नाटक आहे इयत्ता 10वीच्या मुली दीपाली भोये आणि त्यांचे सहकारी.